कधी तुम्ही स्वतःला विचारलंय का की देवळात जातो का, का कुठल्या ठिकाणी माझं मन वेगळंच शांत होतं? हे केवळ एक मंदिर नाही आहे, हे केवळ भाविकांची गर्दी नाही आहे, हे आहे एक आत्मभानाचं ठिकाण. हे आहे पंढरपूर. महाराष्ट्राच्या हृदयामध्ये सोलापूरपासून पश्चिमेला भीमा नदीच्या वळणावरती बसलेलं पंढरपूर. जेव्हा हजारो पावलं इथं येतात तेव्हा त्या केवळ चालतच नाहीत, त्या अंतर्मुख होतात. संतांनी याला पंढरी म्हटलं आहे तर कुणी पंढरपूर. पण या सगळ्यांच्याच मनामध्ये तीच भावना, ही पंढरी नाही आहे, हे तर आहे वैकुंठ. संत बहिणाबाई म्हणतात, पंढरीसारखे नाही क्षेत्र कोठे, जरी ते वैकुंठे दाखविते. आणि तुकोबाराय सांगतात, तुका म्हणे हे पेठ भूवरी हे वैकुंठ. पंढरपूरचे विशेषत्व हे आहे की इथे देवाचे दर्शन घेण्याआधी आपल्याला दर्शन घ्यावं लागतं भक्त पुंडलिकाचं. पुंडलिक ज्याने आईवडिलांची सेवा करताना स्वतःच्या भक्तीचा उच्चार केला नाही, पण विठ्ठलाला विटेवरती उभं करून भक्तीचं अंतिम स्वरूप जगाला दाखवलं. म्हणूनच म्हणतात पुंडलिक वरदा हरी, आधी पुंडलिक आणि मग विठोबा. भीमा नदी ही पंढरपुरामध्ये येते चंद्राकृती वळसा घालत आणि नाव घेते चंद्रभागा. संत म्हणतात, अवघी तीर्थे घडली एक वेळा चंद्रभागा डोळा देखलिया. इथे केवळ अंग नाही, मन सुद्धा शुद्ध होतं. वाळवंटात चंद्रभागेच्या पाण्यात उभं राहून डोळे मिटले आणि त्या पायातल्या पाण्यामध्ये एक अश्रू पडला तर ते पाणी आणि प्रार्थना यातला फरकच मिटतो. गाभाऱ्यामध्ये प्रवेश होताच एक नितांत सुंदर सावरे रूप आपल्या नजरेमध्ये भरतं. कमरेवरती हात ठेवलेला प्रेमळ पण गंभीर असा विठोबा, जो युगे 28 त्याच विटेवरती उभा आहे. कोणत्याही राजसिंहासनाशिवाय, कोणत्याही गाजावाजाशिवाय तो केवळ तुमच्या आमच्या दर्शनासाठी उभा आहे. त्याच्या कपाळावरती चंदन, डोळ्यामध्ये करुणा आणि हृदयामध्ये श्रीवत्स, आणि त्याच्या डाव्या पायावर मृतकेशी नावाच्या एका दासीनं बोट ठेवलं आहे. या पायाखाली असते ती एक दगडी वीट, आणि म्हणूनच तो राजा असूनही आपल्या वाटेवरती उभा असतो आपल्याला वाट दाखवण्यासाठी. पंढरपुरात चालताना आपण केवळ मंदिरात जात नाही, आपण संतांच्या आठवणीमध्ये जातो. नामदेव पायरी, चोखामेळा समाधी, सभा मंडपातील दशावताराची चित्र आणि देऊळ वाड्यामध्ये फिरताना राम लक्ष्मण, अष्टभैरव, गरुड हनुमंत, विश्वेश्वर, एकमुखी दत्त, वाटतं देव एक नाही अनेक रूपांनी आपल्याला इथं भेटतो आहे. आणि मग असं वाटतं की पंढरपूर हे केवळ एका देवांचं नाही, हे सगळ्या श्रद्धांचा संगम आहे. आज तंत्रज्ञानाने जग जवळ केलंय, पण मन मात्र अजूनही कोसो दूर आहेत. आणि त्या मनाचा तुटलेला धागा पुन्हा गुंफण्यासाठी पंढरपूरला एकदा तरी जावं. विठ्ठल पाहण्यासाठी नाही, तर स्वतःचं मन, भक्ती आणि त्याग अनुभवण्यासाठी. तुम्ही कुठल्याही वयाचे असो, कुठल्याही जातीतले असो, विचारधारेतले असो, पण इथं केवळ एक भक्त पण लागतं, ते सुद्धा खूप नसतं. फक्त थोडीशी ओढ आणि एकच पाऊल पंढरपूरच्या दिशेने. हे पंढरपूर मंदिर नाही, एक अनुभव आहे. एकदा या आणि परतलात तर असं वाटेल की आपण काहीतरी मागं सोडलं आहे, पण आतमध्ये आतमध्ये काहीतरी सापडलं आहे. आणि हीच अनुभूती आपल्या मनामध्ये कायम राहते. जय हरी विठ्ठल, रामकृष्ण हरी.
तुझ्या उपकारा.